दरवर्षी 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा केला जातो. मात्र फक्त 21 जून या योग दिनीच प्रत्येकाला योगाची आठवण येते असं न करता आपल्या आयुष्यातील काही क्षण दररोजचे हे योगासाठी दिले तर आपलं आरोग्य हे सुदृढ आणि चांगलं राहू शकतं. त्यामुळेच आपण पाहूयात की दररोज कोणते योगासन करून आपण शरीर आपलं तंदुरुस्त करू शकतो.
योग म्हणजे फक्त आसन नसून योग म्हणजे शरीर, आत्मा आणि मनाचं संमिलन आहे. आता आपण आसन केलं तर योग नाही आहे. आपलं योग आध्यात्मिक आणि आपलं भावनात्मक आरोग्याला इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी मस्त आहे. आता जागतिक योग दिनादिवशी फक्त हा एका दिवशी सीमित नसून वर्षामध्ये दररोज तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये आत्मसात करा. दररोज तुम्हाला वेळ नसेल, एक अर्धा तास तरी तुम्ही स्वतःसाठी द्या. आणि तो अर्धा तासमध्ये काय केलं पाहिजे? आता योग तरी सर्वांनाच ॲज युजली माहितीच आहे, पण शॉर्टमध्ये तुम्हाला वेळ नसल्यामुळे मी एक शॉर्टचं तुम्हाला माहिती सांगते. अर्धा तासांमध्ये तुम्ही 12 सूर्यनमस्कार करा. त्यानंतर एकदम सोपे सोपे आसन करा. पवनमुक्तासन, सेतुबंधासन, वृक्षासन, सर्वांगासन असं एक आसन करा. त्यानंतर तुम्ही प्राणायामला जास्तीत जास्त प्राधान्य द्या. सूर्यनमस्काराला सर्वांग सुंदर व्यायाम म्हटलेला आहे. दररोज तुम्ही 11 सूर्यनमस्कार केला ना, सर्वात सुंदर व्यायाम होतो त्याच्यामध्ये. 1 नमस्कारासन, 2 हस्त उत्तानासन, 3 पादहस्तासन, 4 अश्वसंचलनासन, 5 अधोन्मुख स्वानासन, 6 अष्टांग नमस्कार, 7 भुजंगासन, 8 अधोन्मुख स्वानासन, 9 अश्वसंचालासन, 10 पादहस्तासन, 11 नमस्कारासन, 12 उत्तानासन. तुमचं राईट लेग ह्या पोझिशनमध्ये घ्यायचे. स्लोली दोन्ही हाताचं वरच्या दिशेनं नमस्कार स्थिती. दृष्टी समोर असू दे, एल्बो स्ट्रेट. वृक्षासन तुमचं मनाचं चंचलता कमी करण्यासाठी 30 सेकंदापासून सुरू करा. 1 मिनिटापर्यंत तुम्ही हे आसनमध्ये होल्ड करू शकताय. सेम पोझिशन आपण लेग चेंज करून करायचं आहे. वीरभद्रासनला योद्धा मुद्रा असं म्हटलेलं आहे. वीरभद्रासन नामाप्रमाणे आपल्यामध्ये धाडसी वृत्ती निर्माण करणारा, वीरांसारखा विचार आणणारा हा आसन आहे. संपूर्ण शरीर संतुलन राहण्यासाठी वीरभद्रासन मस्त आसन आहे. मी करून दाखवते. दोन्ही पायांमध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचे. पुढचं पाय उभं, पाठीमागची पाय आडवी. श्वास घेत दोन्ही हात वरच्या दिशेनं नमस्कार स्थिती. दृष्टी वरच्या दिशेनं असू दे.
30 सेकंदापर्यंत होल्ड करा. स्लोली समोर यायचे, साईड चेंज, सेम पोझिशन करायचे. सुरुवातीला 10-10 सेकंदापासून सुरू करा, 1 मिनिटापर्यंत नंतर कालावधी वाढवू शकता. आता मी तुम्हाला अनुलोम विलोम प्राणायाम करून दाखवणार आहे. ह्याला आपण नाडीशुद्धी प्राणायाम योगा भाषेमध्ये म्हटलेला आहे. अनुलोम विलोम प्राणायाम ज्यावेळी तुम्ही करायला सुरुवात करताय, तुम्हाला एक 8-10 दिवसामध्ये इतकं छान इफेक्ट दिसायला लागतो. सर्वात महत्त्वाचं तुमचं मानसिक ताणतणावावर इथे काम केलं जातो. मानसिक ताणतणावासाठी अनुलोम विलोम रामबाण काम करतो आणि दररोज अनुलोम विलोम केल्यानंतर आपल्या नाडीमध्ये शुद्धता यायला लागतो, आपल्या चेहऱ्यामध्ये नॅचरली ग्लो यायला लागते आणि आपलं मन शांत आणि स्थिर व्हायला लागतो. शरीरातील सर्व ऑर्गन्स व्यवस्थित काम करण्यासाठी अनुलोम विलोम हा सर्वात श्रेष्ठ प्राणायाम आहे. आपल्या शरीरामध्ये असलेला 72,000 नाड्यांचं शुद्धीकरण केला जातो अनुलोम विलोममध्ये. उजव्या हाताचं प्रणव मुद्रा घ्यायचे, डाव्या हाताचं ध्यान मुद्रा. अंगठ्यानं उजवी नाकपुडी बंद करा, चेहऱ्यावर स्माईल असू दे, डोळे बंद करून तुम्ही करू शकताय. लेफ्ट नोस्ट्रिलनं पूर्ण श्वास घ्यायचे, राईटने स्लोली सोडायचं आहे. परत राईटने पूर्ण इनहेल, लेफ्टनं स्लोली एक्झेल. हे आवर्तन तुम्हाला कंटिन्यू 5 मिनिटापर्यंत करायचं आहे. कपालभातीमुळे तुमचं हेअरफॉल असू दे, डोळ्याचा काही विकार असू दे, सर्व ह्याच्यावर हे मात केला जातो कपालभातीमुळे. मी करून दाखवते. आता सुरुवातीला तुम्ही 1-1 मिनिट करा आणि नंतर हळूहळू हळू कालावधी वाढवत वाढवत नंतर तुम्ही कंटिन्यू 5 मिनिटापर्यंत कपालभाती करा. स्ट्रेट बसा, पाठ कंबर सरळ, मान समोर. एक पूर्ण श्वास घ्यायचे आहे. असं सेकंदाला एक एक स्ट्रोक तुम्हाला घ्यायचे आहे. भ्रामरी प्राणायाम म्हणजे भुंग्यांसारखा आवाज ह्याच्यामध्ये अपेक्षित आहे. भ्रामरी प्राणायाम ज्यावेळी आपण करतो, स्वरयंत्राला घासून इथं हे प्राणायाम केला जातो. ज्यावेळी आपण दररोज भ्रामरी प्राणायाम षण्मुखी मुद्रा बांधून करतो, त्यावेळी तुमचं डोकंदुखी असेल, मायग्रेन असेल, हे सर्व गोष्टींवर तुम्ही मात करू शकताय. मन स्थिर आणि शांत व्हायला लागतो. मनामध्ये येणारा अनावश्यक विचार थांबतात. अंगठ्यानं कान बंद करायचे, 2 बोटं तुमच्या डोळ्यांवर, एक बोट तुमचं आयब्रोनवर. एक पूर्ण श्वास घ्यायचे पहिल्यांदा. असं तुम्हाला 10 ते 15 आवर्तन दररोज करायचं आहे. मेंदूला कंपनामुळे अंतर्लहरी उत्पन्न होते. खूप इफेक्टिव्ह प्राणायाम आहे. धन्यवाद.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.